नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
अवैध गावठी हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा मारून त्रेपन्न कॅन व एक बॅलरमध्ये भरून ठेवलेली हातभट्टीची तयार दारू जप्त. दिनांक अकरा जून रोजी काळेपडळ पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, पोलीस अंमलदार अतुल पंदरकर, खोकले, महादेव शिंदे असे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून गोपनीय बातमी मिळाली की कांजारभाट वस्ती, संतोषनगर, हंडेवाडी रोड, सातवनगर येथे बांधकाम चालू असलेल्या बिल्डिंग जवळ एक इसम दारूचा साठा करून त्याच्या लोकांना दारू विक्री करीत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने माननीय मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली वर नमूद पोलीस स्टाफ यांनी सापळा रचून हातभट्टी दारू अड्ड्यावर छापा टाकून कारवाई केली असता सदर छापा कारवाईमध्ये दारू विक्री करणाऱ्या इसमास ताब्यात घेऊन त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव नवीन दिलीप बिनावत, वय वर्ष चोपन्न, राहणार सातवनगर, हंडेवाडी रोड, हडपसर असे असल्याचे सांगितले. सदर ठिकाणाहून तयार हातभट्टी दारूने भरलेली एकूण त्रेपन्न कॅन व एक बॅलरमध्ये भरून ठेवलेली अशी दोन हजार पासष्ट लिटर तयार हातभट्टी दारू किंमत रुपये चार लाख तेरा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याबाबत काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित चेटे हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, अतुल पंदरकर, खोकले, महादेव शिंदे, अमोल फरतडे, शाहिद शेख, नितीन धोने, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.